निवडणुकीचा माहोल तर सुरू झाला, आपल्या सर्वांना माहित आहे. आणि या निवडणुकीच्या माहोलमध्ये मतदारांमध्ये, जनतेमध्ये एक निश्चित असा कार्यक्रम घेऊन जाण्याचा मनोदय आदरणीय दिग्विजय बागल, आदरणीय दिदीसाहेब यांनी कार्यकर्त्यांच्या समोर ठेवला आणि गेल्या महिन्याभरापासून त्याची अंमलबजावणी ही वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये संपन्न होते. आज या ठिकाणी कंदरमध्ये हा कार्यक्रम होत असताना या भागातल्या समस्यांचा उहापोह या ठिकाणी होतो की या समस्या हातात घेऊन दिग्विजय भैया बागल दिदी साहेब आपला कार्यक्रम राबवणार आहे. प्रामुख्यानं कंदर हे गाव ही पंचक्रोशी आपल्या करमाळा तालुक्यातलं दक्षिण भागातलं शेवटचं ठिकाण आणि माढ्याकडून येताना पहिलं ठिकाण आणि उजनीमध्ये बाधित झालेलं हे पहिलं गाव हे कंदर आहे. आणि याच गावाने अनोखी अशी प्रगती आपल्या या संपूर्ण करमाळा तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये केली. इथली केळी ही संपूर्ण भारतामध्येच नाही तर देशाच्या बाहेर आखाती देशामध्ये देखील गेली. असा अनोखा प्रयोग करणारं हे कंदर असं गाव आहे. कण्वमुनीच्या पदस्पर्शानं पवित्र झालेलं असं गाव आणि या गावामध्ये असा इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी आली, अंतःकरणापासून आनंद आला. परंतु या भागातल्या मूळ समस्यांचा नेहमी आपण पाढा वाचतो आणि त्यामध्ये प्रामुख्यानं या भागात उजनीच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो उजनीचा पाण्याचा प्रश्न आपला जिव्हाळ्याचा आहे आणि त्याची झलक म्हणून या निमित्तानं दिग्विजय भाईंनी दाखवली. त्या दिवशी DPDCच्या मीटिंगमध्ये आम्ही पण होतो. म्हणलं भाई मला पण माहित नाही त्यांची निवड झाली कसं काय, आम्हाला पालकमंत्र्यांनी एका कार्यक्रमाला बोलवलं, भैया पण तिथं आले, एकमेकांची भेट झाली आणि नंतर जेव्हा त्यांनी प्रश्न उपस्थित केले मोठ्या मोठ्या तावा तावाने पालकमंत्र्यांकडे हात करून ते बोलत होते, त्यावेळेला या भागातल्या ज्या समस्या आहेत त्याचा त्या ठिकाणी कुणी ग्रह सुद्धा काढलेला नव्हता. आणि मग संतोष वारकरांनी सांगितलं की खरोखर ह्या भागात गावा तालुक्यामध्ये जे आतापर्यंत ह्या 5 वर्षामधला तर हिशोब सांगायचं म्हणलं तर दुसऱ्या तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी मंजूर करून आणलेली कामं सुद्धा थांबवायचं काम त्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलं. आणि म्हणून स्वतः तर करायचं सोडूनच द्या, पण दुसऱ्या कार्यकर्त्यांनी मंजूर आणलेली कामं हाणून पडायची. एकेका कामाच्या वर्क ऑर्डर झालेले एक एक वर्ष झालं, 2-2 वर्ष झालं तरी त्याच्या कामाची सुरुवात झाली नाही, कारण श्रेयवादासाठी. चिखलदानचं उदाहरण आपण बघितलं, आपलेच कार्यकर्ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले आणि दिग्विजय भाईंनी त्यांना पाठिंबा दिला. त्यावेळेला ती चौथ्या दिवशी त्यांची मरणासन्न अवस्था झाली, त्यावेळेला त्या रस्त्याच्या कामाची सुरुवात झाली. 2 वर्ष चिखलदानला तुम्ही गेला असाल तर काय परिस्थिती होती. आणि म्हणून ह्या सगळ्या बाजू जमायला घ्यायच्या की आपल्या भागामध्ये कुठला अनुशेष आहे, रस्त्याचा अनुशेष असेल, पाण्याचा तर नियोजनाचा भटल्यामुळे उजनीच्या पाण्याच्या नियोजनाच्या ह्याच्यामध्ये एक शब्द देखील विद्यमान लोकप्रतिनिधीने काढला नाही. पाणी नदीनं चाललं शांतच, पाणी कॅनलनी चाललं शांत. पण महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण पाहिजे, 40 दिवसाची एक पाळी कॅनलने दिली, देणं गरजेचं आहे. आपल्याच भागातली लोक लाभ क्षेत्रात गेली, त्यांना पाणी द्यायचं, त्या निमित्तानं दिलं. परंतु दुसरी पाळी ही नंतरच्या 40 दिवसानंतर द्यायला पाहिजे. ही पाळी कितव्या दिवशी? अवघ्या 10व्या दिवसानंतर सुरू. 12 ते 13 टीएमसी पाणी ह्या अशा लोळ्या लोकप्रतिनिधीमुळं थांबली गेली, म्हणजे दिली गेली. आणि इथं उजनी धरणग्रस्तांनी ज्यांनी त्याग केला त्या लोकांच्या अवहेलना झाली. काय आपली अवस्था होती? पाणी कुठं गेलं होतं? सगळ्या चाऱ्या ज्या आहेत आपल्या त्या संपलेल्या होत्या. आणि आता जर 4-5 दिवसामध्ये जर पाऊस पडत नव्हता तर इथल्या सगळ्या पिकांनी मान टाकली असती. हे आपल्या जीवावर कुठलेही लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहेत. आणि यासाठी म्हणून आदरणीय भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली जी मोहीम सुरू झाली त्याला एकेका कार्यकर्त्याने मनापासून अंतःकरणापासून प्रतिसाद द्यायचा आहे आणि ह्यांच्या हातामध्ये या तालुक्याची सूत्र द्यायची. आज उशिरा जरी संतोष म्हणले की उशिरा पण योग असतो त्यावेळेला ते मिळतं, त्यांना ते मिळालं. तावा आज मला असं कळतंय की 2 कोटी रुपयाचा निधी ह्या क्षेत्रात 2 कोटी रुपयाचा निधी बाहेर मिळतोय. जवळपास 10-15 रस्ते त्याच्यामध्ये पिसाळले जातील आणि ती कामं मार्गी लागतील.
5च्या खाली 1 रुपया.
घ्या घ्या आता 5 कोटी तर काय पाहिजे आपल्याला? झालेलं सुरुवात सतीशराव, सुरुवात चांगली झालेली आहे. आणि आपण पळणारे कार्यकर्ते, आपण जर पळायला लागलो आणि एकदा जोराला जर समजा त्यांना दिला तर माघार नसती. आणि मग त्या दृष्टिकोनात ही जबाबदारी सगळ्यांनी, अनेक प्रश्न आहेत, बायासाहेबांना बोलायचंय, मग हिला बोलायचं म्हणलं का समस्यांचा पाढा कितीतरी वाचता येईल. आणि म्हणून अधिक न बोलता एक झलक म्हणून सांगतो की या पुढची विधानसभा ही बागल गटाचीच असली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण पुढे जाऊया. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली संयोजकांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.